नमस्कार. आज आहोत आपण पुण्यातल्या हडपसर या भागामध्ये. पुण्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये 40 लाख लोकसंख्या वाढलेली आहे. या लोकसंख्येला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात रस्ते उपलब्ध झालेले नाही आहेत. रस्त्याची कामं अजूनही चालू आहेत. त्याचबरोबर त्यांना पादचारी ज्या आहेत त्या पादचाऱ्यांना चालायला फुटपाथ नाही आहे. ह्या फुटपाथवर अनेक प्रकारचे पथारी व्यावसायिक गेल्या अनेक वर्षापासून आपला व्यवसाय करत आहेत, रोजीरोटी कमवत आहे. 2022ला पथविक्रेता समितीची निवडणूक लागली. यामध्ये 28,000 पथविक्रेते यांची नोंद पुणे शहरात झाली. 28,000 पथविक्रेते या पुण्यात असताना अनधिकृत पथविक्रेत्यांची संख्या ही चौपट आहे. मुळात जे अधिकृत आहेत, जे दर महिन्याला भाडं भरत आहेत, त्यांना मूलभूत सुविधा मिळतात का, हा प्रश्न घेऊन आज आपण हडपसरच्या पथविक्रेत्यांकडे आपण आलेलो आहोत. पुणे जिल्हा प्रमुख पथारी पंचायतचे अध्यक्ष मोहनदादा चिंचकर यांना विचारूयात नक्की त्यांच्या अडचणी काय आहेत. मोहनदादा नमस्कार.
पथारी व्यावसायिक पंचायत महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव आणि या ब्रिजखाली जे आता मी बोलतो या ठिकाणी आपल्या मार्केटचं नाव आहे, वर बोर्डावर पहा, माजी खासदार कैलासवासी विठ्ठल तुपे पाटील मार्केट. तर मी पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. हे काम करत असताना वारंवार ज्या काय आमच्या समस्या असतील ती माझा प्रयत्न असतो महानगरपालिका, राज्य सरकार, केंद्र सरकारला पत्र पाठवायचं आणि मागण्या आपण सतत मागणी करतोय. 2014 साली आमचं बायोमेट्रिक पुनर्वसन झालं पुणे शहरात आणि ही जी स्कीम आहे ती जगात महाराष्ट्रात पहिली महानगरपालिका पुणे महानगरपालिका असेल की आमचा बायोमेट्रिक सर्वे करून आम्हाला लायसन्स म्हणजे प्रमाणपत्र दिलं गेलं आणि तेव्हापासून आज तागायत आम्ही पुणे शहरातील नोंदणीकृत अधिकृत पथारीधारक त्याचं भाडं बिल भरत आहोत. आणि अलीकडच्या काळामध्ये सध्या मी आता 20/6 20/6 जूनला पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले साहेब यांच्याशी निवेदन दिले.
जूनला.
त्या निवेदन 20 तारखेला दिलेलं अगदी कालपर्यंत म्हणजे मला वाटतं 26 तारखेपर्यंत त्यांना पोचलं नाही. तिथं आपण चौकशी केली तर ते सांगितले वरती जायला वेळ लागतो. त्यानंतर मी कार्यकर्ते पाठवले आणि त्याची शहानिशा केली. मग आता त्यांनी आपल्याला त्यांच्या कार्यातून मला सांगितलं गेले की वेळ घेतो आणि तुम्हाला भेटीची तारीख सांगतो. परंतु मी डॉक्टर बाबा आढाव यांच्यावर 30 वर्ष काम करत असताना मी अगदी पथारीवाल्यांसाठी 2 वेळा जेलमध्ये पण गेलो आहे.
अतिक्रमणची गाडी आली अडवणे, त्यांच्याशी चर्चा करणे, त्यांनी माझ्यावर 353 गुन्हा दाखल केला. असे अनेक कार्यकर्ते पुणे शहरामध्ये विनाकारण आम्ही चांगलं काम करत असताना 353च्या गुन्ह्याखाली आम्हाला अटक केली जाते, महिना महिना जेलमध्ये राहावं लागतं. आणि त्याच्यामुळं आता माझी मागणी आहे पुणे महानगरपालिकेला, जेवढे आम्ही नोंदणीकृत अधिकृत लायसनधारक आहोत, आम्ही बिल भाडं भरतोय, आमचं कायमस्वरूपी त्यांनी पुनर्वसन करावं. जर एक तुम्हाला मी किस्सा सांगतो, एक ठिकाणचा, एका विभागाचा, गोटीराम भैया चौक ते गोविंद हलवाई चौक या भागामध्ये मोजक्याच 175 अधिकृत आहेत लायसनधारक आणि त्या ठिकाणी 700 लोक व्यवसाय करतात. तर त्या ठिकाणी ही अनाधिकृतची संख्या का वाढली? तर त्या ठिकाणी महात्मा फुले मंडई हे रोज 50 रुपये आणि अनाधिकृत लोकांकडनं 50 रुपये रोज उकळतात पावती देऊन. त्यांना विचारणा केली असता त्या म्हणतात, मी म्हणलं साहेब तुम्ही अनाधिकृत बसवल्याने तुम्ही पावती फाडताय. त्यांचं म्हणणं असं आलं मंडई अधिकाऱ्यांचं, चिंचकर आम्ही ते बसवले नाहीत, ते बसतात म्हणून आम्ही पावती फाडतो. म्हणजे एका बाजूनं महानगरपालिका, दुसऱ्या बाजूनं मंडई, फक्त पैसे उकळायचं काम चालू आहे. आणि त्यांच्यामुळंच अतिक्रमण खात्याच्या गलतान कारभारामुळंच आज शहराची चौपट संख्या अनाधिकृत वाढलेली आहे. मी सतत मागणी करतो शहरासाठी की आम्ही अधिकृत आहेत, भाडं भरतोय, आमचं कायमस्वरूपी पुनर्वसन करा, पण असं कधी होत नाही. आता जिथं मी उभं राहिलोय हडपसरचे आता माझे सर्व सहकारी माझ्याबरोबर आमचे अध्यक्ष या ठिकाणचे सुलतान बागवान आहेत, अमोल दळवे आहेत उपाध्यक्ष, मग या ठिकाणचे कार्यकर्ते पण काम करत असतात. पण अधिकारी इथं अगदी क्षत्रिय घरात गेलं तर रिस्पॉन्स कार्यकर्त्यांना आमच्या पण देत नाही. आणि आता काय झालंय, पथविक्रेता 2022ला इलेक्शन झाल्यापासून की शहराला असं वाटतंय आता शहरातील छोट्या मोठ्या संस्था संघटना की पथारी संघटना रोडवरची म्हणजे आपल्याला मोठं काय गबाळ मिळणार आहे. त्यामुळं आज महिन्याला एक संघटना नवीन काढतायत लोक, जे इथं आपल्याला दिसत नव्हते ते संघटना काढायला लागले. आणि त्याच्यामुळं या ठिकाणचा प्रश्न जो आहे, आम्ही या ठिकाणी बघा हे ब्रिज खाली जे आज लाईटी चालू आहेत, ह्या लाईट स्वतः विक्रम कुमार साहेबांनी मला शाबासकीमध्ये मंजूर केलेत की मी रोडवरची संख्या पथारी पंचायत वतीनं त्याला साक्ष आहे सुलतान बागवान, आम्ही सर्व ब्रिज खाली बसवून घेतले कुणाचा सहारा न घेता. आणि या ठिकाणी बघा याच्या भिंतीवर नंबर आहेत 1 पासून 145 पर्यंत, 145 लोक आमची या ठिकाणी लकी ड्रॉवनं आम्ही ड्रॉ चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. 272 लोक अनधिकृत इथं दाखवलेत मगरपट्ट्याच्या चौकापासून इथपर्यंत. पण या ठिकाणी जागा एवढी उपलब्ध असल्यामुळं 145 नंबर आहेत. तुम्ही उद्या पण या, 145 लोक तुम्हाला या ठिकाणी अनाधिकृत जास्त दिसतील. अधिकृत 145 आहेत का संख्या कधीही मोजा. आम्ही सतत मागणी करतोय. इथं ढवळे सर आहेत आता सहाय्यक उपायुक्त, त्यांना वारंवार मी निवेदन दिले, वारंवार आम्ही सुलतान आम्ही कमिटी जाऊन भेटलोय, साहेब तुम्ही एकदा व्हिजिट द्या. त्यांनी कधीही व्हिजिट आम्हाला दिलेली नाही. आणि महत्त्वाचा विषय, कमीत कमी 4 ते 5 वेळा मला त्यांनी आश्वासन दिलं, पण त्यांचं ते फोल ठरले. चिंचकर साहेब मिटिंग घेऊ, मिटिंग लावू, मला 3 ते 4 वेळा असं त्यांचं झालं आणि ते त्यांचं बोलणं हे फेल झालेलं आहे. आमची कधीही त्यांनी मिटिंग लावलेली नाही. <clears throat> म्हणून आमचं म्हणणं आहे, क्षेत्रीय कार्यालय असो, महानगरपालिका असो, ज्या ज्यावेळेस आम्ही निवेदन देतो त्या त्यावेळी आम्हाला विश्वासात घेऊन आम्हाला ते मिटिंग लावून आमच्याशी चर्चा केली पाहिजे. आज कमिशनरला वेळ मागून आम्ही आठवडं झालं, पण ते कधीही वेळ देत नाहीत. आणि पथविक्रेत्यावर जे 8 सदस्य निवडून आले त्याच्यामध्ये आमच्या 2 लेडीज आहेत. बाबा आढावना मी स्वतः विक्रम कुमार साहेब कमिशनर असताना बाबा आढावना तिथं घेऊन गेलो. त्यानंतर फक्त एकच पथविक्रेत्याची मिटिंग लावली, पण त्यानंतर एकही पथविक्रेत्याची मिटिंग झाली नाही. आणि तो कारभार असा असतो की आता जे पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत एरियामध्ये जेवढे पथारीवाले आहेत ह्यांच्यासाठी आता पुढं आपल्याला काय रूपरेषा ठरवायची, हे काम कुणाचं आहे, तर हे निवडून आलेले 8 लोक पथविक्रेते आणि त्याच्यामध्ये बाकीचे वकील, डॉक्टर, NGO हे म्हणून ते सगळेच धरून जवळजवळ 20 लोकांची कमिटी असते आणि त्या कमिटीचे अध्यक्ष हे आयुक्त असतात त्या समितीचे. परंतु हे धोरणात्मक निर्णय कधीही घेत नाही आणि पथविक्रेते आज आमचे निवडून आलेत त्यांना कधीही विश्वासात घेतलं जात आणि मिटिंग त्यांची लावली जात नाही. आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात असं म्हटलं आहे आम्ही, जे पथविक्रेता विनियम म्हणजे एक नियम आमच्यासाठी, त्या नियमानुसार काहीही घडत नाही आणि पथविक्रेत्याची जी मिटिंग तुम्ही लावली जात नाही. आणि आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला, वेळ मागितली, आम्हाला कधीही मिळत नाही. आणि त्यात प्रामुख्याने आमच्या मागण्या आहेत, जे 2014 साली सर्वे झाला त्याच्यातले जे प्रमाणपत्र त्यांनी सर्वे केला त्यातले जवळजवळ 30 ते 35% प्रमाणपत्र त्यांनी त्यांच्यावर ठेवलेले आहेत, त्याचं वाटपच केलं नाही. तर मूळ ते पत्र तुम्ही सर्वांना ते लायसन प्रमाणपत्र वाटप करावं. ज्या पथविक्रेत्यांना, पथविक्रेता जो आता पथारीवाला आहे त्यांना तुम्ही लायसन दिले, त्यांना तुम्ही बिलं दिलेत, अशा बिलं दिलेल्या लोकांना जर रक्कम तुम्हाला जाचक वाटत असेल त्या पथारीवाल्याला तर त्याचे हप्ते बांधून द्यावेत, तो जरूर पैसे भरेल. आणि ज्या लोकांचे बिलं आलेले नाहीत प्रामुख्यानं बिलं आलेले नाहीत, त्यांचं भाड्याची पावती त्यांना अजून मिळालेली नाही. त्यांचं बिल त्यांनी ज्यांना लायसन दिलं, प्रमाणपत्र वाटप केले, त्यांना तुम्ही ते बिल पाठवावं. बिल पाठवायचं आम्ही जर मागणी केलं, मग तुम्ही ते पाठपुरावा करा, क्षेत्रीय कार्यात अर्ज करा, सर्व म्हणजे उडवाउडीचे उत्तर देतात. प्रमाणपत्र तुम्ही छापलं, तुम्ही वाटले, आता बिलं पण तुम्ही वाटायला पाहिजे. आम्ही अर्ज करायला कशाला पाहिजे? जर प्रमाणपत्र तुम्ही बायोमेट्रिक केलं आणि आम्हाला दिलं, बोलवून बोलवून दिलं, क्षेत्रीय कार्यात प्रत्येकाला बोलवून दिलं, मग तुम्ही ते बिलं पण सर्वांना दिली पाहिजे ना. बिलंही वाटप करत नाही, त्याला अटीतटी लावतात, इथं जावा अर्ज भरा, क्षेत्र जावा अर्ज करा. त्याच्यामुळं आमचे जे बिलं आलेले नाहीत ते पण पथारी व्यवसायिक अडचणीत आहेत.
पुणे महानगरपालिकेमध्ये 28,000 अधिकृत पथारीधारक आहेत. हे सोडून पुणे महानगरपालिकेच्या सर्व रस्त्यांवर चौपट बेकायदेशीर व्यवसाय करणारे आहेत. या सर्वांवर अधिकृतपणे कारवाई व्हावी अशा स्वरूपाच्या मागण्या या सर्व संघटनेच्या आहेत. पुणे मनपा, हडपसर क्षेत्रीय कार्यालय आणि आयुक्त साहेब, या बातमीच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो, या सर्व कष्टकरी काम करणाऱ्या, दिवस रात्र मोलमजुरी करणारे जे कष्टकरी पथारी धारक आहेत, या अधिकृत पथारी धारक आहेत, त्यांच्या सर्व मागण्या मान्य करा. अन्यथा हे संविधानाला धरून मोर्चा तर काढणार आहेच. जे अधिकृत पथारी व्यवसाय करणारे जे आहेत त्यांना संरक्षण मिळावं, त्यांचं कायमस्वरूपी पुनर्वसन व्हावं, यासाठी ह्या मागण्या घेऊन जर या मागण्या ते मान्य नाही झाल्या तर पुणे मनपा आयुक्त साहेब आपल्याला सांगू इच्छितो या बातमीच्याद्वारे की ते भला मोठा मोर्चा काढून आपल्या मागण्या मान्य करणार आहेत. बेकायदेशीर व्यवसाय करणारे जे अनधिकृत पथारी व्यावसायिक आहेत यांच्यावर कारवाई व्हावी. जर कारवाई झाली नाही तर पथारी संघटना मोठ्या स्वरूपात आंदोलन छेडण्याची शक्यता आहे व त्यातून जो उद्रेक होईल त्याचे जे परिणाम जे आहेत ते सर्वस्वी होणाऱ्या परिणामाला पुणे महानगरपालिका आयुक्त साहेब हे जबाबदार असतील की आपण या सर्व अधिकृत पथारी व्यावसायिकांच्या मागण्या मान्य करा, त्यांच्यावर चर्चा करा, हाच या बातमीचा संदेश आहे. मी पत्रकार मुकेश वाडकर, Sangh Nayak News, हडपसर, पुणे.